नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय मार्च महिन्यात आता सोयाबीनचा बाजारभाव होणार चार हजार फोन. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की मार्च महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार चार हजार फोन. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. देशातील सामान्य कास्तकार बांधव आता या ठिकाणी विचारायला लागलाय की मार्च महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार या ठिकाणी चार हजार पर. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता या ठिकाणी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय मार्च महिन्यात आता सोयाबीनचा बाजार होणार चार हजार पर. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा भविष्यात सोयाबीनच्या बाजारावरती होऊ घातलेला परिणाम आणि या परिणामामुळे मग मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार होणार अथवा नाही, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर.
तर बघा कास्तकार बांधवांनो, जर आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा सध्याच्या कंडिशनला विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मार्च महिन्याच्या सुरुवातीला ब्राझीलमधून व मार्च महिन्याच्या अखेरीला अर्जेंटिनामधून या दोन देशातून मार्च महिन्यात सोयाबीनची विक्री ही मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता दिसायला लागली आणि याच्यामुळे पूर्वीपासून दबावात असणारा सोयाबीनचा बाजारभाव हा आंतरराष्ट्रीय बाजारात आणखीन दबावात आला तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं आहे स्पष्ट मत. म्हणजे जो सोयाबीनचा बाजारभाव सध्या साडे दहा डॉलर प्रतिबुशेलच्या खाली तो सोयाबीनचा बाजारभाव जर या ठिकाणी आपल्याला मार्च महिन्यात सीबॉटवर दहा डॉलर प्रतिबुशेलच्या खाली येताना दिसला तर आश्चर्य व्हायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव दबावात आला तर देशातील सोयाबीनचा बाजारभाव सुद्धा दबावातच राहणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवावी लागेल की देशांतर्गत बाजारामध्ये संपूर्ण देशामध्ये हमी भावावर सोयाबीन खरेदीची संकल्पना आता या ठिकाणी बंद झाली आहे. म्हणजे मार्च महिन्यात खुल्या बाजारात सुद्धा मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री हे देशांतर्गत बाजारामध्ये वाढणार. याच्यामुळे सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव पुन्हा एकदा मार्च महिन्यात दबावात राहू शकतो. सध्याची सोयाबीन बाजारभाव पातळी ही आपल्याला छत्तीसशे पासून एकोणचाळीसशेच्या दरम्यान दिसते आणि मला वाटते की मार्च महिन्यात अपवादात्मक परिस्थिती सोडली तर सोयाबीनचा बाजारभाव चार हजार पार जाण्याची शक्यता शंभर टक्के दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करावं, कधी करावी सोयाबीनची विक्री, या महत्त्वाच्या प्रश्नाचं आता उत्तर जाणून घेऊया. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर तुम्हाला सांगतो, भविष्य हे अजिबात उज्ज्वल नसल्यामुळं, भविष्य हे शंभर टक्के अंधकारमय असल्यामुळं सध्याच्या कंडिशनला मिळणारा बाजारभाव जरी एकोणचाळीसशे ते चार हजार असला तरी देखील आपण इथं सोयाबीनची विक्री करून ओरिजिनल पावती घ्यावी, ज्याच्यामुळे भविष्यातील अपेक्षासुद्धा आपल्या संपून जातील, ज्याची की शक्यताच नाही. आणि ओरिजिनल पावती घेतल्यामुळं या ठिकाणी आपल्याला भविष्यात भावांतर योजना जर लागू झाली तर या संकल्पनेचा होईल शंभर टक्के फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कसा राहणार सोयाबीनचा बाजारभाव, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो.
तर बघा कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.